कोण खांडकोण करून देते.
ओके मोगे, ओके राहू द्या आता, हे होऊ द्या.
नमस्कार मित्रांनो, आज आपण रानात आलेलो आहोत party करण्यासाठी आणि party साठी आपले मित्र आहेत इथं. तयारी चालू आहे party ची. मग काय काय टाकले त्यात?
हा, चिकन मसाला, मटन मसाला, टमाटर, कांदा, आलं लसण पेस्ट, खोबऱ्याचं किस झालं,
काय काय टाकताय? हा, बर,
कोथिंबीर हो का?
कोथिंबीर टाकत चालू आहे.
एक नंबर, एक नंबर होणार ना?
एक नंबर होणार.
नंबर कडक.
मंजुळ सर हलवते ते आचार्य आजचे मंजुळ सर आहे ते.
परीने party चा जंगी आपल्या पटांगणात इकडे जा, शिवार दाखवा जरा हिरवगार.
हे आमच्या सप्ताळे सरांचं शेत, कॅनलचे.
वास तर मस्त येतोय.
आला का वास? आला का?
वास येतो ना चांगला?
सगळे पुढे टाकले ना, काय ठेवलं नाही ना?
एक नंबर.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक.
मटण टाकायच्या अगोदरच वास येतो.
मोगे टाका.
टाका chicken.
सर धरा.
सर पातील धरा.
पाणी पाणी मोगी.
असू द्या, टाका हो मोगे टाका.
बरं टाक.
पिशवी चालली ती.
जाऊ दे, नाही लय लांब.
ओके.
कोण खांडकोण करून देते.
ओके मोगे, ओके राहू द्या आता.
chicken शिजायला टाकले आपण इकडं आणि आता chicken शिजायची वाट बघतोय आपण. हे आपले मित्र, हे आमचे मंजुळे सर. मंजुळे सर, काय वाटतं तुम्हाला आज?
एक नंबर नियोजन झालं, मस्त वातावरण.
एक नंबर नियोजन.
हा,
बर बर. आजच्या आचारी मंजुळे सरांनी सगळी भाजी केलेली आहे बरं का. मला तुझं काय म्हणणं आहे?
काय नाही, एक नंबर नियोजन झालंय. आता शिजाय टाकलंय, शिजलं की आता बेत चालू करायचा असा की सुट्टी नाही.
सुट्टी द्यायच नाही, सुट्टी द्यायच नाही. तरतरीत बेत झालेला आहे.
बऱ्याच दिवसात आज आम्ही सगळे मित्र एकत्र आलेलो आहोत. हे आमचे सगळे क्लासमेट आहेत. फक्त हे मोघे साहेब कर्नाटकवरनं आलेत,
हैदराबाद बॅटरी
हैदराबाद बॅटरीज व्यवसायासाठी ते माळशिरसमध्ये आलेले आहेत. बाकी सगळे आम्ही एकत्र वर्ग मित्रच आहोत आणि बऱ्याच वर्षातून म्हणलं तरी चालेल आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून असं नियोजन केलेलं आहे.
चांगले 5-7 वर्ष झालं.
5-6 वर्ष मला वाटतं आपण एकत्र नाही.
एकत्र नाही या सध्याच्या.
करोनाच्या अगोदर केलेलं होतं बेत,
कोरोनाच्या अगोदर कधी party केलेली होती, त्यानंतर असं हा इथंच केलेली होती.
ह्याच रानात.
त्यावेळेस काय आपण व्हिडिओ वगैरे काय बनवलेला नव्हता.
ओके, लिंबाशिवाय का?
वास तर मस्त येतोय ना?
एक नंबर,
एक नंबर.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
नाद करत नाही मंजुळ सराचा आज.
चला बरं, बघा बरं जरा ट्राय करा.
मंजुळ सराचा नाद करत ना.
एक नंबर. धरा जरा मोगे, मोगे लिंबू धरा मोगे. हा
अहो, बस झालं की.
माझा शिजले
कडक.
थोडस कच्चं आहे अजून.
एक नंबर.
एक नंबर ना?
किती टक्के शिजले सांग?
थोडं कच्चं.
पर्सेंटेज वर सांगा.
80%.
80%.
बरं लागतंय ना?
एक नंबर.
ठीक आहे, मी पण ट्राय करतो जरा.
कट आहे काय? कट कमी द्या बरं का मला.
कट नाही यात.
हा?
अजिबात नाही.
होय सर, कट जास्त सर तुम्ही खाणार आहे का कट?
दिसते फक्त, पण नाही जास्त.
माझा मी घेतो.
माझाला कट जास्त द्या बरं का. माझ्या नंतर मोगेला कट द्या जास्त.
माझा मी घेतो. नाही, मी घेतो बाबा, नका काटे.
कट मोगेला जास्त द्या.
कट लय जोरात नको बाबा.
कटाप्पा आहे मोघे, कटाप्पा.
कटक्यात आहे. लागला तर आहे.
यायला कलर भरपूर झालाय बरं याला, मला वाटतं तिखट जास्त झालंय काय. होय सर, तुमच्या घरचं तिखट आहे सर, बघा.
तिकडं झालं.
अजिबात नाही होणार.
त्रास होऊन सकाळी परत.
होत नाही.
बस बस रस्सा.
कट ते झालं.
खायचं आहे.
बस बस
बस.
कांदा लिंबू चिरलाय.
मोघे घ्या की इकडे.
कट होतो नका बरं का अगोदर सांगा.
ताट का लपवलंय तुम्ही?
कट टाकते दिले.
हो सर, कट द्या हो, कट मागते.
कट टाकू नका. मटन मटन तुम्ही टाका, तुम्ही रस्सा टाका.
मोघे.
सर घ्या की मंजुळे सर, भाकरी घ्या, भाकरी भाकरी.
चालू करा, चला.
सर घ्या हो, भाकरी घ्या तुम्ही.
ते खराब कांदा कुठे ठेवले ते टाकून दिला.
टाकून घेतो.
कामाला होतं महत्व.
भाकर घ्यायची.
गरम गरम.
गरम भाकरी आहेत काय?
गरम गरम गरम.
तेवढी सोय सरांनी चांगली केली हो.
या जेवायला.
एक नंबर आहे.
सगळ्या.
कसं लागतंय मला?
मला तिखट आहे.
तिखट खाल्लं.
काम झालेला दिसतो बरं का.
एक नंबर.
कांदा घ्यावं.
कसं आहे मग?
एक नंबर.
छान झाले.
एक नंबर.
सर कसं झाले हो? तुम्ही केलंय म्हणून म्हणू नका, खरं सांगा.
मंजुळे सरांनी केली ते.
एक नंबर नियोजन.
मी चटणी टाकली बघ.
सर खाऊन बघा एकदा, खाऊन सांगा हो सर.
जेवण करा बसा.
एक नंबर.
ठीक आहे ठीक आहे ठीक
मीठ लागतंय बरं का मोघे.
आहे. घ्या वर ना घ्या.
या जेवायला.
नुसता कलर दिसतोय पण एक नंबर बेत झाला.
चालतं.
छान झालं.
चला बसा जेवायला बसा आता सगळं झालं सर, स्वच्छ निघले की.
बसा.
ओके ओके.